राष्ट्रवादीचे नेते Chhagan Bhujbal लोकसभेच्या मैदानामध्ये उतरण्याची शक्यता आहे. नाशिकमधून भुजबळांची उमेदवारी जवळपास निश्चित असल्याची सूत्रांची माहिती आहे. नाशिकच्या जागेसाठी आमची चाचपणी सुरू आहे, अशी प्रतिक्रिया भुजबळांनी दिली आहे. आपण जागा लढावी अशी कार्यकर्त्यांची मागणी असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. नाशिकमधून त्यांना उमेदवारी दिल्यास शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसेंचा पत्ता कट होणार का, अशी चर्चा आता रंगती आहे.
ही सीट नाशिकची आपण लढवायची की नाही, कार्यकर्त्यांचं काय मत आहे? कार्यकर्त्यांचं मत ही सीट आपण लढवली पाहिजे. आपण लढायचं की आम्ही चाचपणी करतो दोन तीन दिवसापासून. आज सगळ्यांना म्हटलं बोलू आणि विचारा, सगळ्यांचं मत पडलं की लढा आणि आम्ही ते निवडून आणू. घड्याळ निशाणीवरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे काही आम्ही नाशिकचे जो कोण उमेदवार ठरेल तो निवडणुकीला उभा राहणार. आणि आता आम्ही फक्त अगोदर जागा मिळणार की नाही, ती जागा सुटल्यानंतर मग कोण उमेदवार हे ठरणार आहे. मी या देशात राहायला इच्छुक आहे.